शेवगाव येथे वेश्या व्यवसायाचा पर्दाफाश, सत्तावीस पीडित महिलांची सुटका, दोन आरोपींना अटक. अहमदनगर, एकोणीस जून दोन हजार पंचवीस. अहमदनगर जिल्ह्याच्या शेवगाव शहरात सुरू असलेल्या एका मोठ्या वेश्या व्यवसायाचा पर्दाफाश करत अहमदनगर पोलिसांनी सत्तावीस पीडित महिलांची सुटका केली आहे. या कारवाईत दोन आरोपींना अटक करण्यात आली असून यामध्ये एका फरार आरोपीचाही समावेश आहे. अहमदनगर पोलीस अधीक्षक श्री सोमनाथ घारगे यांच्या विशेष पथकाने ही कारवाई केली. मिळालेल्या माहितीनुसार श्री संतोष अ खाडे, उपविभागीय पोलीस अधीक्षक, शेवगाव विभाग यांनी गुप्त माहितीच्या आधारे शेवगाव शहरात वेश्या व्यवसाय सुरू असल्याची माहिती दिली. या माहितीची खात्री पटल्यानंतर सोळा शून्य सहा दोन हजार पंचवीस रोजी एकवीस वाजता शिवनगर तालीमजवळ शिवार रोड, शेवगाव येथे दोन ठिकाणी छापा टाकण्यात आला. या छाप्यात गणेश लक्ष्मण शिंदे, वय पस्तीस, रा शिवाजीनगर, शेवगाव हा एक इसम वेश्या व्यवसाय चालवताना आढळून आला. तसेच शबाना सय्यद पठाण, रा नवासा रोड, शेवगाव या महिलेनेही वेश्या व्यवसायासाठी खोल्या उपलब्ध करून दिल्याचे निष्पन्न झाले. पोलिसांनी संबंधित ठिकाणी छापा टाकून एकूण सत्तावीस पीडित महिलांची सुटका केली. आरोपींविरुद्ध भारतीय दंडसंहिता कलम सतरा तीन चार पाच सहा नुसार गुन्हा दाखल करण्यात आला आहे. पुढील तपास सुरू असून या प्रकरणात अधिक कठोर कारवाई करण्यात येणार असल्याचे पोलिसांनी सांगितले.
नमस्कार, मी परिवीक्षाधीन पोलीस उपअधीक्षक संतोष खाडे. आज अहिल्यानगर जिल्ह्यातील शेवगाव पोलीस स्टेशन हद्दीअंतर्गत असणाऱ्या नेहरू नगर या ठिकाणी माननीय पोलीस अधीक्षक सर यांच्या विशेष पथकाने कारवाई केली असता तेथे आपल्याला वेश्या व्यवसाय चालतो अशी गुप्त बातमीदारामार्फत माहिती समजली असता आम्ही तेथे महिला स्टाफसह आणि पंचासह उपस्थित राहून डमी ग्राहकाद्वारे माहितीची खातरजमा केली असता आमची खात्री झाली की या ठिकाणी बेकायदेशीरपणे वेश्या व्यवसाय चालतो. त्यावेळी आमच्या पथकाने कारवाई केली असता त्यामध्ये सतरा पीडित महिला तर दोन ग्राहक आरोपी तसेच एक मूळ मालक पुरुष आरोपी तसेच एक महिला जी हा वेश्या व्यवसाय चालवते आणि भाडेकरू महिलांना आणून हा वेश्या व्यवसाय त्यांच्याकडून करून घेते जबरदस्तीने, अशी एक महिला शबाना शेख नावाची, ती आपल्याला मिळून आलेली नाही, ती फरार आहे. तर अशा प्रकारे सतरा पीडित महिला तसेच तीन आरोपी आपण ताब्यात घेतलेले आहेत आणि पुढे पिटा कायद्याअंतर्गत कारवाई करणे चालू आहे. सदर कारवाई ही माननीय पोलीस अधीक्षक श्री सोमनाथजी घारगे सर यांच्या मार्गदर्शनाखाली तसेच निर्देशनाने चालू आहे आणि सरांनी नेमलेलं विशेष पथक ही कारवाई करत आहे. यापुढेही जिल्ह्यामध्ये चालणाऱ्या बेकायदेशीरपणे वेश्या व्यवसायावर अशीच कारवाई केली जाईल. Thank you.
अवैध व्यवसायाबाबत माहिती देणाऱ्यांचे नाव गोपनीय ठेवण्यात येईल, असेही त्यांनी स्पष्ट केले. ही कारवाई अहमदनगर पोलीस अधीक्षक श्री सोमनाथ घारगे यांच्या मार्गदर्शनाखाली श्री प्रशांत खरे, अपर पोलीस अधीक्षक अहमदनगर, श्री वैभव कुलकर्णी, अपर पोलीस अधीक्षक श्रीरामपूर विभाग, श्री सुनील पाटील, पोलीस उपविभागीय अधिकारी शेवगाव विभाग यांच्या नेतृत्वाखालील पथकाने केली. या पथकात श्री संतोष खाडे, उपविभागीय पोलीस अधिकारी शेवगाव शहर विभाग, पोलीस अंमलदार श्री राजेंद्र वाघ, शंकर चौधरी, दिनेश मोरे, भिंगार दिवे, उमेश खेडेकर, सुनील पवार, अजय साठे, अमोल कांबळे, अक्षय भोसले, सुनील दिवे, संदीपन सुंदाड, गणेश जलती पाथरकर, कल्पना गावडे, प्रियंका निजवे, सविता शिंदे अंगरखे, राहुल गुंजाळकर, नकुल फाळके आदींचा समावेश होता. तिरंगा न्यूजसाठी अस्लम बिन साद, श्रीरामपूर.
अशाच नवनवीन घडामोडी पाहण्याकरिता आमच्या तिरंगा न्यूज यूट्यूब चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा, तसेच अनेकांना ग्रुपमध्ये फॉरवर्ड करा. आपण पाहत आहे तिरंगा न्यूज श्रीरामपूर. तिरंगा न्यूजसाठी अस्लम बिनसाद, श्रीरामपूर.